हे काय चाललं आहे मार्केटमध्ये? सध्या जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाजारभाव कमी आहे. कोणत्याही पिकाला बाजारभाव नाही. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. सरकार या ठिकाणी जे आहे लक्ष देताना दिसत नाही. सध्या जर बघितलं तर दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट पुण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर परिस्थिती याच रेंजमध्ये आहे. कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे. नंतर लातूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये मार्केट लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी जर बाजारभाव बघितले तर जे आहे चार हजार दोनशे, चार हजार तीनशे, चार हजार चारशे फार तर फार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एका अर्ध्या वकलाला चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. बाजारभावात मोठी वाढ होण्याची गरज आहे, तर शेतकऱ्यांना अच्छे दिन आले असे म्हणता येईल. धन्यवाद सर्वांचे.